नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
पाच रुपये, बावीस गोल्ट एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, वीस पंचवीस तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, बावीस गोल्ट चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये परदीप, पंधरा रुपये किलो गोल्टा.
बावीस.
सोनू सेठ बोलो. एकशे वीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये सोनू. पुढे किती रे? एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये. कोणते पुरे करू? दोनशे रुपये परदीप रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद आहे सोनू बाई के.
सोनू भाई.
सोनू बाई करा एकशे नव्वद तीन वाला. हे किती रे? अरे किती आहे?
मला किती आहे? सात आहे का?
आहे का मालक? कापरे अजून, कापरे अजून, कापरे. सात सात वाला, सात वाला, सात वाला कापा अजून एक. एकशे एकावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये.
साठ रुपये,
सुनो भाई, सत्तर रुपये.
सत्तर रुपये,
कांदे गेले पुढं. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, नव्वद पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे अकरा एकवीस पंचवीस तीस रुपये, दोनशे पस्तीस चाळीस पन्नास रुपये. देऊ का सुनो? दोनशे पन्नास भाई देऊ क्या? ए भाई दोनशे पन्नास रुपये हॉटेल आर्या. पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सोनू. झालं इकडं रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद पंच्याण्णव दोनशे सोनू. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये सोनू. हे किती रे? रुपये, पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. बोलले का प्रदीप? तुम्हाला नाही आहे. एकशे पंच्याऐंशी रुपये प्रदीप. एकशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे गुड्डू. हे किती रे? हे किती रे? हे किती रे? दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, तीस चाळीस रुपये. करू का गुड्डू पचास? अरे एक वक्त में क्या फरक पड़ा?
नऊ एक
कर दोनशे चाळीस रुपये कर बस, तुम्हाला दस रुपये कम. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये,
नब्बे करो तो.
एकशे नव्वद रुपये देऊ घ्या.
एकशे नव्वद प्रदीप देऊ क्या? एकशे नव्वद गुड्डू भाई करो. एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. काठी हरी कोणी फिर. एकशे एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये प्रदीप. वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये. दोन तुम्ही आधार करू घ्या. दोनशे रुपये प्रदीप.